नमस्कार मित्रांनो, संध्याचे पाच वाजत आलेत. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आनंदा फार्म हाऊस Shelkewadi चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. दिवसेंदिवस तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद देत असल्यामुळं मला पण व्हिडिओ करण्यास प्रोत्साहन मिळत आहे. मित्रांनो, आज थोडंसं आयुष्याबद्दल बोलू काहीतरी. जीवनामध्ये तर सुखी समाधानी जर आपण आयुष्य जगायचं असेल तर कोणत्या पद्धतीनं आयुष्यामध्ये निर्णय घेतले पाहिजेत आपण पाहिलं पाहिजे. मित्रांनो, जीवनामध्ये जीवन जगत असताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण अशा वयावर असतो की लग्न झाल्यानंतर आपण फॅमिलीसाठी आपल्या भयानक राबत असतो. जवळजवळ वयाच्या चाळीशीपतर एक चांगल्या पद्धतीनं पैसे पण मिळवू शकतो आणि चांगल्या पद्धतीनं नोकरी पण करत असतो. आणि ही नोकरी वगैरे करत असताना चार पैसे मिळवत असताना जीवनामध्ये ज्या काय हाल अपेष्टा झालेल्या असतात त्या आपल्या भरपूर झालेल्या असतात. आणि एक दिवस आपण काय करतो, चहाच्या हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी एका गाड्यावर उभा राहिलेला असतो किंवा वडापावचा गाडा असू दे किंवा स्नॅक्स असू दे. आता आपल्या कोल्हापूरमध्ये रंकाळ्यावर जर एक दहा पंधरा मिनटं जर आपण थांबलो तर अशा ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे आपण आयुष्यामध्ये चाळीस वर्षात जे मिळवू शकलो नाही ती मंडळी जी असतात ती तुम्हाला महिन्याभरात, दोन महिन्यात, वर्षभरात इतकं पैसे मिळवतेले आपल्याला दिसून येतं. त्यानंतर प्रश्न मग असा पडतो की चाळीस वर्ष जे आपण काय मिळवलं ते हॉटेलवाल्याच्या समोर किंवा त्या चहा गाड्यावाल्या किंवा वडापावच्या गाड्या किंवा आणि कुठलेही गाडेदारा त्यांच्यासमोर उभारल्यानंतर समजते की आयुष्यभर आपण एवढं राबलो पण हा किती मिळवत आहे, हा प्रश्न निर्माण होतो. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा जर आपण दुसरा पाहिला तर जीवनामध्ये चाळीशीनंतर हे दिसून येतं. त्यानंतर पन्नाशीमध्ये ज्यावेळी आपण जातो, आधी आपल्याला लहानपणापासून आपण किती चांगलं दिसतो, कॉलेजला असताना किती सुंदर दिसतो, आपला चेहरा कसा आहे, आपलं वागणं कसं आहे, इकडं आपण पाहत असतो. पण ज्यावेळी पन्नाशी येते त्या पन्नाशीमध्ये आपण कधी कधी चेहरा आरशात आपण चेहरा आपला बघिततोय का नाही हे सुद्धा आपणाला आठवत नाही. कारण पन्नाशीनंतर आपल्या पाठीमागं व्याप, संसार, घरदार यांचीच भरपूर जबाबदारी पडलेली असते. आणि त्यानंतर आपलं जे काय आपल्यासाठी जगणं असतं, जे कॉलेजला आपण जगत असतो ते आपण सगळं हरवून जात असतो.
जीवन इतकं सुंदर आणि चांगलं असतं मित्रांनो की जीवनामध्ये ना ज्या आपल्या व्यापामुळं, ह्या तापामुळं संपूर्ण आपण आपलं जीवन हे विसरून जात असतो. आणि घरच्या जबाबदारीमुळे, घरच्या सगळ्यांच्या, मग लग्न असतील, मुलांचं शिक्षण असेल, ह्या जबाबदारीमुळं आपण पन्नाशीनंतर आपलं सौंदर्य पूर्णपणे विसरून जातो. मग चेहरा काळा असू दे, निळा असू दे, पिवळा असू दे, हिरवा असू दे, आपला चेहरा फार महत्त्वाचा आपणला सुद्धा वाटत नाही. मित्रांनो, जे दिवस येतात ते साधारण तुमचं साठीनंतरचे दिवस येतात. साठीनंतर तुम्हाला माहिती असते, एक एक फार मोठे अधिकारी असतात आणि ते अधिकारी ज्यावेळी एकेकाचे कलेक्टर वगैरे असतात, फार मोठे अधिकारी असतात, त्यांच्या एका सहीनं हे सिटी हलत होती, गाव हलत होतं, फार रुबजा काय रुबाब होता, फार सहीला ताकद होती. आणि ज्यावेळी रिटायरमेंट होतात त्यावेळी मित्रांनो त्या सहीला कोणत्याही प्रकारची किंमत राहत नाही आणि ज्या शहरातनं जाणार त्यातला शिपाईसुद्धा त्या व्यक्तीला विचारत नसतो. हे साठीनंतरचं जीवन आपल्या वाटेला येत असतं. ज्यावेळी आपण नोकरी असतो, खुर्ची असतो, त्यावेळी त्या खुर्चीला मान सन्मान असतो, तुम्हाला मित्रांनो किंमत नसते. आणि ज्यावेळी तुमच्याकडे ती खुर्ची जाते तेव्हा साठीनंतर आपल्याकडं रिटायरमेंट काही राहत नाही. आणि त्यावेळी कळतं की ह्या जीवनामध्ये हे जे चक्र चालू आहे ते वेगळ्या प्रकारचं चालू आहे. त्यानंतर महत्त्वाचं घर येतं, विषय येतो तो सत्तरीनंतरचा. आपण चाळीशी बघितली, पन्नाशी बघितली, साठी बघितली, आता सत्तरीनंतर मित्रांनो तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये घर केवढं बांधलं, कसं बांधलं आणि किती मजल्याच बांधलं, एक मजली बांधलं, दोन मजली बांधलं, तीन मजली बांधलं का पाच मजली बांधलं, नथिंग मॅटर होतो, काहीही त्याची किंमत नसते. कारण सत्तरीनंतर तुम्हाला दुसरा मजला जिन्यानं चढायचा सुद्धा कंटाळा येत असतो. मग तुमची झोपडी असू देत किंवा महल असू देत किंवा दहा मजली बंगला असू देत किंवा अनेक खोल्याचा बंगला असू दे, एका खोलीतनं दुसऱ्या खोलीत जायत असताना गुडघेदुखीचा त्रास, वर पायऱ्या चढताना त्याचा त्रास, त्यामुळं सत्तरीनंतर आयुष्यात लक्षात येतं घर लहान आहे का मोठा हे आपण पूर्णपणे आपल्या आयुष्यातनं विसरून जात असतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट येते, हा झाला सत्तरीचा विषय. नंतरचा विषय येतो तो ऐंशीचा. मित्रांनो, ज्यावेळी ऐंशीव्या वर्षी तुम्ही सगळं करून करोडो रुपये तुमच्या खात्यामध्ये शिल्लक आणि हे करोडो रुपये शिल्लक ठेवत असताना एकच जीवनामध्ये असं वाटत असतं की माझ्याकडे आता भरपूर पैसा आहे आणि ह्या भरपूर पैशाचा मी पाहिजे तसा उपयोग, आनंद वगैरे घेणार आहे.
तर मित्रांनो, फार गैरसमज तुमचा चुकीचा आहे. जे काय पैसे असतात ते पैसे जरी असले तर तुम्ही मनाप्रमाणे पैसा का खर्च करू शकत नाही? कारण ऐंशी नंतर तुम्हाला तुमच्या तब्येती ढासळलेली दिसत असते. बी पीच्या, शुगरच्या अनेक प्रकारचे आपल्याला आजार जडलेले असतात आणि ह्या आजारासाठी शंभर रुपयाच्या गोळ्या खाणंसुद्धा आपल्याला अडचणीचं होत असतं. कारण काहीतरी आपण चैनीच्या गोष्टी खाऊ, परत आपल्याला आपली तब्येत ढासळत असते. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये करोड रुपये जरी शिल्लक असले तरी ऐंशी नंतर त्या पैशाचा काहीही उपयोग होत नाही. मित्रांनो, हे आपलं आयुष्याचं खरं गणित आहे. तर मग आता मला सांगायचा उद्देश आहे, तुम्हाला तुमचं आयुष्य सुंदर, सुखी, समाधानाने जर जगायचं असेल तर मित्रांनो, ज्या वयात जिथं आहात तिथं तुम्ही गरजे आहेत का? गरजेता म्हणजे इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, घर खर्च बघितला पाहिजे, सांसारिक जबाबदाऱ्या बघितल्या पाहिजेत. तुमच्या ज्या काही जबाबदाऱ्या आहेत त्या संपूर्ण पार पाडत असताना तुम्ही स्वतःसाठी थोडंफार जगलं पाहिजे. कारण येणारा दिवस जात असतो, त्यामुळं प्रत्येक दिवस हे हळूहळू आयुष्यातनं निसटून जात असतात. सकाळची संध्याकाळ झाली कधी कळत नाही. आपण संसाराच्या, व्यापाच्या, जबाबदारीच्या कामात असतो. त्यामुळं माझं स्पष्ट आपल्याला मत असेल, आयुष्य सुंदर आहे. प्रत्येक क्षणाचा तुम्ही मोजून मापून अभ्यास करून स्वतःसाठी आणि फॅमिलीसाठी आणि समाजासाठी जगत राहिला पाहिजे. मित्रांनो, माझ्या हिशोबाप्रमाणे जर तुम्हाला महिन्याचा इन्कम जर तुमचा एक आपण किरकोळ दहा हजार पकडूया, काहींचं लाखात असतात, मी तिकडे लांब जात नाही, सर्वसामान्यांसाठी माझं हे व्हिडिओ असेल. साधारण आपण एक महिन्याला आपण दहा हजार जर आपली मिळकत असेल तर माझ्या हिशोबाबरोबर असं गणित बसतं का बघा, जे मी बसवलं आहे ते तुमचं अडीच हजार रुपये आहे ते तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा तुमच्या आयुष्यामध्ये. काय करा, दहा अडीच हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करा, साडेसात हजार रुपये राहिलेत. साडेसात हजारमध्ये तुम्ही अडीच हजार रुपये घरखर्च, घरातला खर्च पत्नीकडे तुमच्या किंवा घरात द्या आणि घरातली जबाबदारी पूर्ण करा. तुमचे पाच हजार संपले. एक म्हणजे तुमची गुंतवणूक झाली, दुसरं म्हणजे तुमचं घरखर्च वगैरे संपूर्ण झाला, तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे आई वडील त्यांचा दुखण्याचा खर्च, तुमचा काय खर्च, घरातला दुखणे खर्च, इतर काय जे काय सणवार वगैरे येत असतात त्यासाठी तो अडीच हजार रुपये खर्च करा. म्हणजे तुमचे साडेसात हजार रुपये संपलेत. ह्यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट झाली, त्यामध्ये तुमचं दवाखाना वगैरे सगळे इतर खर्च झालेत, त्यामध्ये तुमचा घरखर्च भागला. अशा पद्धतीनं तुम्हाला साडेसात हजार स संपले. आता मित्रांनो, तुम्ही म्हणा आता राहिलेले अडीचचे काय करायचे, हाच प्रश्न तुम्हाला विचारतोय. राहिलेले अडीच हजारमध्ये जेवढं तुम्हाला तुमच्या स्वतःसाठी खर्च करता येतं का पहा आणि अशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या स्वतःसाठी मग तुम्ही पत्नीला घेऊन जावा, फिरायला जावा, आठवड्यातून एखादा ट्रिप कुठंतरी काढा. अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या येणारा प्रत्येक दिवस हा सुखी समाधानाने काढायचा असेल तर स्वतः थोडंफार खर्च करायला शिका. असं मी म्हणणार नाही की कर्ज काढून एन्जॉय करा. तुमची जी काही मिळकत असेल, मी दहा हजारचा हिशोब सांगितला, मग तुमची पन्नास असेल, लाख असेल, दोन लाख असेल, त्या पद्धतीनं तुम्ही जर अशा संसाराचं गणित घातलं तर आयुष्य सुखी समृद्धी होऊ शकतं. पण मित्रांनो, माझी एक तुम्हाला विनंती आहे, कर्ज एवढं काढू नका असं आयुष्यामध्ये. कर्ज काढलं असा तर कर्जाची सवय लागेल आणि फार वाईट सवय असते, कारण कर्जाला दिवस रात्र व्याज चालूच राहतं. कर्ज एवढं आयुष्यामध्ये काढू नका. जर कर्ज तुम्ही काढलेलं असेल तर माझी विनंती आहे तुम्हाला, थोडं थोडं हे करा, जास्तीत जास्त त्या कर्जाचे हप्ते भरा आणि एकदा कर्जातनं नील व्हा, रिकाम व्हा आणि पैसे चार महिन्याला साठवायचा प्रयत्न करा. आणि ज्यावेळी तुम्हाला पैसे साठवायची सवय लागेल त्यावेळी तुमच्याकडे चार रुपये बॅलन्स असेल. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, जीवनामध्ये ज्याच्याकडे पैसा आहे त्याला माणसं विचारत असतात. हे मी सांगण्यापेक्षा तुम्हाला तुमचं आयुष्य माहिती आहे. त्यामुळं आपल्या खिशात, आपल्या घरात, आपल्या बँकेत कायम खातं आपलं झणझणीत भरलेलं पोत्यागतीनं पाहिजे. अशा पद्धतीनं जर आपण आपल्या आयुष्याचा उपभोग जर घेतला तर आयुष्य फार सुंदर आहे. फक्तच दुसऱ्याकडे कोणाकडे हात पसरायची वेळ होणे एवढं जरी तुम्ही पाळलं तर आयुष्य फार सुंदर आहे. कृपया माझ्या चॅनलला जर विनंती आहे, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो. आणि ह्या भागात जर तुम्ही आला तर फार्म हाऊस आहेत, हे आनंदा फार्म हाऊस आहे. जवळजवळ तीस गुंठ्यामध्ये राहण्याची जेवण्याची उत्तम सोय आहे. यामध्ये तुम्हाला बावीस तासासाठी आपण दहा व्यक्तीसाठी साडेतीन हजार रुपये घेतो. त्यामध्ये तुम्हाला गॅस, स्विमिंग टँक, राहण्याची सोय अशा पद्धतीनं सगळी सुविधा उपलब्ध केली आहे. आणि जर त्यातनं काय तुम्हाला शंका असेल, राहायचं यायचं असेल तर माझा फोन नंबर आहे सम्राट शेळके माझ्या मुलग्याचं नाव, त्याचा नंबर आहे आठशे ऐंशी पाचशे सव्वीस अकरा शून्य. आणि माझं नाव आहे युवराज शेळके, माझा फोन नंबर आहे नऊशे चाळीस तीनशे तेवीस अकरा शून्य शून्य. फोन करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.